महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत गरजू रुग्णांना मोफत वैद्यकीय उपचार व शस्त्रक्रियांचा लाभ मिळत आहे. या योजनेत प्रतिकुटुंब प्रतिवर्ष 5 लाखांपर्यंतचे विमा संरक्षण उपलब्ध असून एकूण 1356 प्रकारच्या उपचारांचा समावेश आहे. मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी स्वतंत्रपणे 4.5 लाखापर्यंतचे संरक्षण दिले जाते. रस्ते अपघातग्रस्तांना प्रतिव्यक्ती प्रति अपघात 1 लाखांपर्यंतचा लाभ मिळतो, अशी माहिती योजनेचे जिल्हा समन्वयक प्रवीण गुंजाळ यांनी दिली. महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत राज्यातील शिधापत्रिकाधारक, अधिवास प्रमाणपत्रधारक, बांधकाम कामगार, पत्रकार, अपंग, अनाथाश्रम आणि वृद्धाश्रमातील रहिवासी तसेच महिला व बालविकास विभागाच्या वसतिगृहातील लाभार्थ्यांना मोफत व गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली जात आहे. या योजनेअंतर्गत कॅन्सर, हृदयविकार, यकृत व मूत्रपिंड विकार, मेंदू व मज्जासंस्था, नवजात बालकांचे आजार, अपघातातील शस्त्रक्रिया, हाडांचे विकार, स्त्रीरोग, नेत्ररोग, कान नाक घसा विकार, फुफ्फुस व पचन संस्थेचे आजार, हृदयविकारासंबंधित शस्त्रक्रिया, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, किडनी संदर्भातील मुतखडे, प्रोस्टेट ग्रंथीचे आजार व डायलिसिस अशा एकूण 1356 उपचारांचा लाभ घेता येतो. योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड, शिधापत्रिका, अधिवास दाखला, ओळखपत्र, शाळा दाखला किंवा पत्रकारिता आयोगाचा दाखला आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी ww.jeevandayee.gov.in या संकेतस्थळाला भेट द्यावी किंवा 1800 233 2200 या निशुल्क क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन गुंजाळ यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.